आज नागपूर जिल्ह्याच्या माध्यमातून आज जी पत्रकार परिषद आपण जी आयोजित केलेली आहे, त्याचा मुख्य उद्देश हा आहे की नागपूर ग्रामीणमध्ये जे 30 वर्ष पुराणे जे विक्रीपत्र थांबलेले आहेत, त्या उद्देशाला घेऊन आजची ही पत्रकार परिषद आहे. माझे नाव संदीप सहादेव मेश्राम, आझाद समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष. या पत्रकार परिषदेला नागपूर जिल्ह्याचे कोषाध्यक्ष आदरणीय भूषणजी सोनकर साहेब, जिल्ह्याचे महासचिव सन्माननीय संघरत्नजी गेडाम साहेब, हिंगणा विधानसभेचे अध्यक्ष अविनाशजी उके, पश्चिमचे अध्यक्ष सन्माननीय चेतनजी मेश्राम साहेब आणि या आझाद समाज पक्षाचे नागपूर जिल्ह्याचे सन्मानित पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बंधूचा मी धन्यवाद करतो, या ठिकाणी ते उपस्थित झाले. काही मागील महिन्यापासनं या नागपूर जिल्ह्यामध्ये जे रिसेलचे जे विक्रीपत्र आहेत, ते विक्रीपत्र नागपूर शहरामध्ये जे रजिस्टर ऑफिस आहेत, त्या रजिस्टर ऑफिसमध्ये विक्रीपत्र बंद आहे असे सांगितले जाते. परंतु काही रजिस्टर्स ऑफिसमध्ये काळ्या पैशाची देवाणघेवाण करून विक्रीपत्र होतात आणि त्यांना विचारणा केली की का बरं विक्रीपत्र बंद आहेत, तर ते सांगतात की वरून आहेत. आणि वरच्या अधिकाऱ्याला विचारणा केली तर ते अधिकारी सांगतात वरून आहे. आणि वरूनच मुळातच म्हणजे कोण, तर असं लक्षात येते की या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे, या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून या नागपूर जिल्ह्यामध्ये रिसेलचे जे विक्रीपत्र आहे ते बंद आहेत. आणि त्यांना का बरं बंद आहेत अशी विचारणा केली असता असं लक्षात येते की ते 1961चा कायदा सांगतात. परंतु 1961च्या कायद्या अंतर्गत जर आता विक्रीपत्र बंद आहेत, मग आतापर्यंत तुम्ही जे करत आलात ते काय आणि याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत काय, तो खालच्या थरातला माणूस आहे ज्यांनी आपले